प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणी आज स्थानिक भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाच्या तसं भव्य रॅलीचं आयोजन केलं. पहा संपूर्ण कार्यक्रम आणि संपूर्ण भाषणा कार्यक्रम जबरदस्त आहे म्हटलं.
या ठिकाणी काकांच्या हातानं आपल्या प्रचार कार्यालयाचं गुप्त उद्घाटन संपन्न झालं आहे. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी खुर्चीवर स्थान व्हावं. त्याचसोबत कारण
तुमच्या घरापर्यंत आलो पक्षाचं काम करण्यासाठी. आलो की नाही आलो? आलो ना. मग हे कोण सिद्ध करणारे आम्हाला आम्ही काम नाही केलं? अरे आम्ही तुमच्या दरवाजाच्या चाकरी नाही केल्या, आम्ही तुमच्या मागं फिरलो नाही, म्हणून तुम्ही या भाषा वापरता. आम्ही जनतेत जातो, जनतेत जातो की नाही? आम्ही जनतेत राहतो, जनता आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही कोणाच्या दरवाजात जात नाही. हा आमचा स्वाभिमान आहे. आम्हाला मायबापानं मोठा पैसा मागं उभा करून दिला नाही आहे. बापदादाची प्रॉपर्टी आमच्यापाशी काही नाही आहे. आम्ही जनतेत ज्या दिवसापासून या समाजाचा काम करण्याचा ध्यास घेतला ना मनात, तुम्हाला माहिती आहे 9 वर्ष काय, 10 वर्ष किती मोठा कार्यकाळ आहे, बरोबर? तुम्हाला आठवते मी कधीही वर्गणीला कधी कमी केलं? कधी तरी सांगा, एक तरी सांगा, लेडीजने माझ्या दरवाज्यात कोणी आलं मी त्याची मदत केली नाही असं झालं कधी? कधीच नाही. त्या दिवशी YSPच्या एका नेत्यांनी भाषणामध्ये बोलला, म्हणजे काय बोलला, नगरसेवकाचं काम आहे का म्हणजे मयत मयत उचलायचं, मयतला हात लावायचा. पण नगरसेवकाचं काम काय? फॉर्च्युनर मध्ये फिरणं आहे. अरे आमची चुकी आहे काय? जर वारलातला एखादा गरीब घरचा परिस्थिती आहे, तो वारला त्याचे जर पैसे लावणारे कोणी नसेल तो बी करत असेल, त्यात चुकीचं आहे का? हा, भाषणात बोलले ते, पांढरे कपडे घातले ना म्हणते, घुमते पांढरे कपडे घालून मयत लावते. अरे बाळा, लहानपणापासून आमच्या बापदादा आम्हाला कपडे नाही भेटले, आम्ही 4 कपड्याचे कलरचे ठिगळे घातले, स्वाभिमानाने जगलो, बरोबर? आज आम्ही स्वतःच्या पैशाने कमवलेल्या पैशाचे कपडे घालतो, तुमच्या बापाच्या पैशाने घालत, बरोबर? मग आज त्यांची कोण जळलेली आहे माहितीये का? पूर्ण प्रभागाचा सर्वे झालाय, त्या सर्वेमध्ये तुमच्या आशीर्वादानं मी एक टॉपर आहे, बरोबर? कारण की माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे, त्यांचा दिसतंय की त्यांचं देऊळ पाण्यात आहे, मग आशिष अतकरचं नाव खराब कसं करायचं, बरोबर? आशिष अतकरेला निवडून आला नाही पाहिजे याच्यासाठी वेगवेगळे व्यूहरचना चालू आहे. आशिष अतकरेच्या माध्यमातून त्याचं पॅनल निवडून आलं पाहिजे ही व्यूहरचना चालू आहे. मला सांगा, 4 दिवसानंतर मतदान आहे, बरोबर आहे मतदान? या मतदानामध्ये तुमच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही दाखवण्यात येईल. तुम्हाला आम्ही किराणा देतो, निवडणूक झाल्यानंतर आणखी किराणा देतो, पैशाची चिठ्ठी देतो, निवडणूक आल्यानंतर तुम्ही पैसे घेऊन जाता. लक्षात ठेवा बरं, हे सगळे तुमच्या पैत्रे आजमावणार आहेत म्हटलं. हे छोट्या बनाचे धंदेच आहे, आहे की नाही आहे? हा, एवढं प्रामाणिक काम करून जर तुम्ही आम्हाला मूर्खात टाकत असाल तर मग जनताच नाही देईल जनता. म्हणून आम्हाला सगळं माहिती आहे की तुम्ही आमच्या सगळेजण आमच्या पाठीशी आहात, आहात की नाही आहात?
भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहात की नाही आहात? हा, म्हणून आमचं पण इथं नाक लागलाय, आमचे पण स्टेटस लागलाय की आम्ही ते पाहता की आम्ही निवडून कसं येतो, परंतु आम्हाला माहिती आहे की आमच्या पाठीशी तुमच्यासारखी जनता मायबाप आहे. आहे की नाही आहे? बिलकुल. म्हणून जास्त
त्याची साक्षीदार मी स्वतः आहे. मला फार दुःख झालं, कारण मला 2:30 वाजता फॉर्म देण्यात आला आणि संतोष दादाची तिकीट कापण्यात आली, पण तरीही आम्ही तिघांनी मिळून साथ सोडली नाही आणि आम्ही झगडलो, आम्ही लढलो, आम्ही शेवटपर्यंत लढलो की संतोष दादाला तिकीट ही मिळालीच पाहिजे. आणि सांगायला हरकत नाही, आपला एसी आहेच, एसी हा थंड करणार आहे, म्हणजेच आपले तीन कमळ हे आपण सुकू द्यायचे नाही, आपल्याला त्याला ताजं तवानं ठेवायचं आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला सर्वांनी आपले कामं पटापट आटपायचे आणि पहिले मतदान करायला जायचं. पहिले मशीन नंबर 1 वर संतोषदादा पिढेकर यांचं बटन क्रमांक आहे 7, नंतर सुनंदाताई खरड यांचं बटन क्रमांक आहे 1 आणि मी स्वतः मृणाली चौधरी माझं बटन क्रमांक आहे 4 आणि संतोषदादा पिढेकर यांचं बटन क्रमांक, आशिष दादा अटकर यांचं बटन क्रमांक आहे 1. तर यांनी सर्वांना निवडून द्या, प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून द्या. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद आम्हाला सोबत पाहिजे. धन्यवाद.
मी या ठिकाणी तुम्हाला सगळं सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की मृणालीताई चौधरी ह्या अतिशय दुःखात आहे. त्यांचा मुलगा जवळपास आता 1 महिना 20च दिवस झाले त्यांचा मुलगा मरण पावला आणि तो मुलगा 17 वर्षाचा होता. तरी सुद्धा या दुःखातून सावरून ती बाई तुमच्या सेवेसाठी पुढाकार घेऊन राहिली आहे आणि पुढे आली आहे. आणि मी त्याचा म्हणजे खूप इतकं कौतुक करतो की एवढ्या सगळ्या दुःखातून ती बाई आज तुमच्या सोबत टवटवीत दिसत आहे. म्हणजे आईचं दुःख काय असते हे तुम्हा सगळ्यांनाच माहित आहे. तरी सुद्धा त्या आपल्या निवडणुकीत उतरलेल्या आहेत. त्या कशासाठी की नाही, त्यांनी एक असा मनातून उद्देश केला आहे की जरी माझा मुलगा गेला असेल पण तरी जे प्रभागातले लोक आहेत, जे आपल्या एरियातले लोक आहेत, ते सगळे माझाच मुलगा आहे आणि माझ्याच मुली आहे या उद्देशाने त्यासोबत निघालेल्या आहे. म्हणून तुम्हाला एवढं सांगू इच्छितो इथे की एवढ्या दुःखातून सुद्धा त्या सावरून पुढे आले आहे आणि पुढे येऊन आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायसाठी आलेला आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा, बस एवढंच सांगू इच्छितो.
प्रभाग क्रमांक 17 गडगडेश्वर रविनगर या भागातले अमरावतीतला असा एरिया ज्या ठिकाणी खूप श्रीमंत लोक आहेत, खूप गरीब आहेत, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे चार हे आमचे पुरस्कृत उमेदवार संतोष भाऊ आहेत, संतोष भाऊ पिढेकर, सौभाग्यवती सुनंदाताई विनोदराव खराळ, सौभाग्यवती मृणालताई तुषार चौधरी परांजपे आणि या माणसाला कोण नाही ओळखत बापा, आशिष भाऊ अतकरे. म्हणजे अमरावतीतल्या कोपऱ्या कोपऱ्यातला माणूस आशिष भाऊले ओळखते. संतोष भाऊ, साऱ्यात पहिले मला एक सांगा, लेखाचं असं वाटलं की कमळाचे निशाण भेटेल, एसी आली हातात, तरी काय म्हणते विजय विश्वास? कारण तिन्ही लोक तुमच्यासाठी बी ताकद भिडून आले बरं.
मी संतोष पिढेकर, प्रभाग क्रमांक 17 मधून भारतीय जनता पार्टी पुरस्कृत उमेदवार आहे आणि लोकांचा कौल हा भारतीय जनता पार्टीसोबत आहे आणि त्याबरोबर मला जे चिन्ह भेटलं आहे ते भारतीय जनता पार्टीचं पुरस्कृत चिन्ह आहे आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीचं पॅनल इथे ताकदीने निवडून येईल, कारण की केंद्रात बीजेपी आहे, महाराष्ट्रात बीजेपी आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत सुद्धा बीजेपीच राहणार आहे आणि बीजेपीचा महापौर राहणार आहे आणि या प्रभागामध्ये आम्हाला ताकदीने लोकांचा कौल मिळत आहे आणि याचं जे श्रेय आहे हे आशिष भाऊ अतकरे आहेत. गेल्या 9 वर्षापासून सतत जनतेसोबत आहे, काम करत आहे आणि कामाच्या स्वरूपात जनतेचा आशीर्वाद निश्चितच मिळणार आहे.
कामाच्या स्वरूपात जनतेचा आशीर्वाद मिळणार आहे. आमच्या सुनंदा काकी आहेत, मी आल्याबरोबर काकीच्या हातात हात दिला, आता डबल हातात हात देतो, हातात हात द्या. असं व्यक्तिमत्व एवढ्या मोठ्या सभेत म्हटलं काकीने इतकं कळ्यांग भाषण केलं. काकी, डबल एकदा शुभेच्छा नगरसेवक झाल्याबद्दल. मला एक सांगा, एवढं डेअरिंग कसं काय आलं? लोक एवढं मोठं प्रेम कसं काय करतात तुमच्या? सारे सारे एकदम कान देऊन ऐकून राहिले ते.
या जनतेवर माझा खूप विश्वास आहे आणि माझा त्यांच्यावर आहे आणि त्यांचा माझ्यावर आहे, कारण की आम्ही काम करत असताना या प्रभागात मी 2002 पासून मी नगरसेविका होती. हाच परिसर माझ्या वाट्याला होता आणि 2017 मध्ये सुद्धा हाच परिसर होता. आणि या जनतेचं मी पाहिलं की ही आपल्याला प्रामाणिक जनता आहे आणि ही जनता आमच्यावर खूप विश्वास करते, कारण आम्ही यांचं काम कधी विश्वासघात केला नाही. या परिसरातली कामं आमच्या ज्या वाट्याला आम्हाला पैसे येत होते तेही आम्ही आशिषला देत होतो आणि त्याच्या माध्यमातून हे सर्व काम आम्ही या जनतेचं केलं. आणि दुसरं म्हणजे या लोकांवर विश्वास आपल्याला ठेवावा लागेल, त्यांनी आपल्यावर ठेवला पाहिजे, असं माझं मत आहे.
वा, मस्त एकदम. मा प्रश्न जरा किचकट होता तरी बोलले, पण या ठिकाणची बारीक चिरीक दिसणारी पण खतरनाक तोप आशिष भाऊ आहेत आमचे अतकरे. आशिष भाऊची माझी ओळख लय जुनी आहे. ज्या पद्धतीनं आशिष भाऊ मधातल्या काळात राजकारण झालं, दिलं दिलं घेतलं घेतलं, दिलं दिलं घेतलं घेतलं, नेमकं तुमच्या शब्दात उत्तर द्या मला याच्यावर.
म्हणजे तिकीट का?
हा, नाही नाही, ते पाठिंबा दिला म्हणे बा, नसं गेलं आणि ते निघालं, हे झालं.
भारतीय जनता पार्टीला पाठिंबा?
हा.
कोणत्याही पार्टीचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा नाही. संपूर्ण अमरावती शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत. कोणाचाही पाठिंबा आमच्या प्रभागामध्ये किंवा अदरवाईज प्रभागामध्ये घेण्यात आलेला नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे 3 उमेदवार या ठिकाणी ब, क आणि ड मध्ये उभे आहे आणि अ गट आमचा जो खाली पडला होता तो देवेंद्रजी फडणवीस यांच्या आशीर्वादाने तो अ गट संतोषजी पिढेकर यांचा एसी यांच्या माध्यमाने तो पूर्ण झालेला आहे.
येणारी निवडणूक आणि ज्या पद्धतीनं राजकारण घडत आहे, लोकांना तुमचा gavran 90च्या माध्यमातून कोणता संदेश आहे?
लोकांना आमचा संदेश एकच आहे की या 2-3 दिवसानंतर या घटनाक्रम होणार आहे. तुमच्यापाशी खोटे खोटे आमिष दाखवत येणार आहे लोक की आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला निवडणूक नंतर पैसे देऊ, आम्ही तुम्हाला किराणा देऊ, आम्ही तुम्हाला साडी देऊ. या आमिषाला बळी न पडता त्यांनी भारतीय जनता पार्टीला सहाय्य मदत करावं व आमचा महापौर बसवावा.
Very good. Bharatiya Janata पार्टीला मदत करावी. सौभाग्यवती मृणाली तुषार चौधरी आमच्या ताई आहेत. प्रभाग क्रमांक 17 प्रचारात फिरत आहे. काय म्हणते प्रतिसाद आणि ज्या पद्धतीनं मंदातलं राजकारण घडलं त्याच्यावर आज तुम्ही खुल्या मतान माझ्यासोबत बोला बघा काहीतरी.
नमस्कार, मी मृणाली तुषार चौधरी. झालं असं होतं दादा की पहिले तर मला फोन आला की तुम्हाला एबी फॉर्म मिळाला आहे. मी तो घ्यायला गेली. घ्यायला गेल्यानंतर त्यांनी म्हटलं की तुमची तिकीट कटली, पण थोडंसं आमच्या जे पदाधिकारी आमचे खूप सुंदर पदाधिकारी आमचे आम्हाला खूप मानतात, ते आमच्यासोबत आहेत ते सगळे पदाधिकारी. त्यांनी म्हटलं की नाही नाही, ते भांडले आमच्यासाठी, खूप आवर्जून भांडले, त्यांच्यामुळे मला तिकीट मिळाली. मग मी बी फॉर्म भरला. सर्व क्लिअर झाल्यानंतर ज्या वेळेला पडताळणी होईल, आमच्या फॉर्मची जी पडताळणी होणार होती त्यावेळेला काय झालं की पडताळणीच्या वेळेला कोणी आक्षेप घेतला नाही, पण ज्या वेळेला चिन्ह वाटप होणार होतं त्या दिवशी माझं पत्र जातं तिथे की हिच्याकडनं हिचा फॉर्म रद्द करावा आणि हिचा माझा पाठिंबा काढून घेण्यात यावा आणि तो पाठिंबा दुसऱ्या पक्षाला देण्यात यावा. आणि आम्ही त्यावेळेला शिर्डीला गेलो होतो, त्यावेळेला आम्ही फोन बघितला नाही, पण ज्या वेळेला आम्ही फोन बघितला त्यावेळेला कळलं की अरे हे असं कसं काय झालं, कारण आम्हाला पत्र वगैरे कोणीच काही फोन वगैरे केला नाही, कारण आमचे फोन स्विच ऑफ होते. आता हे कळल्यानंतर आम्ही जेव्हा तिथे आम्ही खूप डिस्टर्ब झालो होतो. आता काही गेल्या 20 दिवसातच माझा मुलगा गेला, त्यामुळे आम्ही खूप डिस्टर्ब झालो होतो आणि हे नवीनच संकट आमच्यावर ओढावलं. त्यामुळे मग आता काय करायचं म्हणून आम्ही फोन लावले. मग फोन लावल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की असं कसं काय केलं. मग त्याच्यानंतर त्यांनी त्या आयुक्तालयांनी जे आपले निवडणूक आयुक्तालय होते त्यांनी तो फॉर्म रद्द केला. रद्द केल्या कारणानंतर त्यांना वाटलं की आता रद्द केला, इथे तर काही आपला फंडा जमला नाही. मग त्यांनी काय केलं की माझं चिन्ह गोठवण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यानंतर आम्ही वर भेटलो, बावनकुळे साहेब आले, सभा झाली आणि त्याच्यानंतर बोंडे साहेबांनी सांगितलं की मीच भाजपची अधिकृत उमेदवार आहे.
बरं, आता ठीक आहे ताई, आता सारं राजकारण घडलं, आता तुम्ही मैदानात तलवारी घेऊन, भाले घेऊन, शस्त्र साठा घेऊन उतरला. काय म्हणते लोकांचा प्रतिसाद आणि काय म्हणते विजय शाश्वती?
लोकांचा प्रतिसाद खूप सुंदर आहे, त्यांना नवीन चेहरा मिळालेला आहे आणि त्यांना एक युवाच पाहिजे होती, म्हणजे पटकन आपले कामं होत राहील. आणि माझ्या सोबतीला आशिष दादा आणि सुनंदाताईचा आम्हाला एक साथ आहे. त्यांचा अनुभव जास्त मोठा असल्या कारणाने त्यांच्या अनुभवावर मी चालत आहे. पण लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. लोकांनी मला शाश्वती दिली आहे की तुम्ही एक सुंदर नगरसेवक होऊ शकता आणि मी त्यांच्या त्या याच्यावर मी त्यांच्या सोबत आहे सगळे.